सत्तर वर्षांपासून सुरू असलेला हातपंप अचानक रात्री मुजवण्यात आल्यामुळं ग्रामस्थांचे प्रचंड हाल होत आहेत. कवलापूर येथील नलवडे गल्लीमधील गेल्या सत्तर वर्षांपासून एक हापसा पंप सुरू होता. त्या हापसा पंपाचं पाणी कवलापूरचे ग्रामस्थ वापरत असत. मात्र एका रात्रीत तो मुजवण्याचा प्रकार उघडकीला आल्यामुळं ग्रामस्थांमध्ये गोंधळ निर्माण झालाय व त्यांचे पाण्याविना प्रचंड हाल होत आहेत. यासंबंधी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केला असून ग्रामस्थांनी जोपर्यंत हा हापसा पंप सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन करणार असा पवित्रा घेतलाय.
ही जी जुनी बोर होती याच्या संदर्भात न्यायालयीन वाद चालू होता. ग्रामस्थांचा आणि जे जगन्नाथ पाटील म्हणून आहेत त्यांचा आमचा वाद न्यायालयीन चालू होता. तत्पूर्वीच हे न्यायप्रविष्ट असताना परवा दिवशी रात्री अचानकपणे बोर बोर पूर्णपणे उकडून टाकलेला आहे. तर ते पूर्ववत चालू होऊन मिळावं एवढी मी आम्ही माझ्यातर्फे ग्रामपंचायतर्फे ग्रामस्थातर्फे विनंती करतो व ते पूर्ववत होऊन मिळावं अशी मी विनंती करतो.